नमस्कार मित्रांनो, आपण निघालो आहोत हरिहरेश्वरला. काल भावाचं लग्न झालेलं आहे सगळं, वरात पण तुम्ही बघितली असेल. त्याच्यानंतर घरात जे एंट्री होती नवरीची ती आपल्याला करता आली नाही. ॲक्च्युली वाजले 2:30, मी झोपून गेलो लवकर. मुहूर्त होता 2चा, 2-2:30चा माझ्या मते. तर मी झोपलो आणि त्यानंतर तर काही शूट करता आलं नाही आपल्याला. मजा आली काल. आणि आज आपण चाललो हरिहरेश्वरला, दापोली साईडला. आपण हरिहरेश्वरच्या मंदिरात जाण्याचा प्रयत्न करूया. या तिथून मग आपण जाणार आहोत दापोलीला. ऋतिकाच्या आजोळ आहे दापोलीला, तर तिकडे जाऊ, एखाद दिवस राहू आणि नंतर आपण मुंबईची स्वारी करूया परत रिटर्नला. ॲक्च्युली कसं आहे, गाडी मीच चालवतो, त्याच्यामुळे शूट करता येणार नाही रस्त्याचं, पण पोचल्यावरती शूट करण्याचा प्रयत्न करूया, कारण आपल्याकडे वरद आहे आणि सामान असतं, त्याच्यामुळे शूट करायला मिळत नाही, पण प्रयत्न करूया आपण तेवढा. तर बघूया आता इथून थोड्या वेळाने जाऊया. तुम्हाला बाग दाखवण्याचा प्रयत्न करतो. ही आमची आत्याची बाग आहे, चिक्कूची झाडं आहेत. सेम झाडं आपल्याला तिकडेही बघायला मिळेल. ही माझ्या मते गवती चहा, ही गवती चहा आहे, एकदम भारी लागते. आपल्याकडे बऱ्याच लोकांकडे असेल इकडे. हे आंब्याची झाडं आहेत सगळे. ह्या लोकांनी, गावातली लोकं व्यवस्थित सांभाळतात ह्या गोष्टी आणि आपल्याला त्याची काही कदर नसते. आपण फक्त येतो, खातो आणि निघतोय, बाकी काही करत नाही आपण. त्यामुळे आपण पण आवडीने या गोष्टी करायला हव्यात, म्हणजे जेणेकरून पुढच्या पिढीला या गोष्टी मिळतील. तर चला आता चहा घेऊया थोडा आणि त्याच्यानंतर आपण निघूया हरिहरेश्वरला पुढे. प्रवास 2 तासाचा असेल माझ्या मते. 60-70 किलोमीटर आहे, थोडा वेळ लागेल आपल्याला. मगाशीच आपण बघितले चिक्कूची झाडं आणि त्याची फळं आपल्याला खायला मिळत आहेत. हे आमचे विपिन भाऊ आहेत आमचे, यांचं जरा लग्न ठरवायचं आम्हाला, जरा बघा एखादी मुलगी असेल तर. नाही राजा. तर आम्ही पोचलो हरिहरेश्वरला, आत्ताच आलो आहोत. इथे गाडी पार्क केलेली आहे. गाडी पार्किंगचे चार्जेस 4 व्हीलरचे 40 आहेत आणि 2 व्हीलरचे 10 रुपये आहेत. आणि ऑनलाईन घेत नाहीत, त्यामुळे कॅश जवळपास ठेवा आपल्या. आता आम्ही स्वेटर जे घातलेले होते ते काढतोय, सगळ्या गोष्टी गरम होते, कारण जसं 10 वाजलेत तर ऊन चालू झालं आहे आणि गरमी पण चालू झाली जशी. तर आता आम्ही बॅग ही पॅक केली आहे. आता मी बॅग पकडेन आणि ऋतिका भरतला पकडेल. अशा आमच्याकडे 2 जबाबदाऱ्या आहेत मोठ्या. ऐ ग.
तर माझी बायको काय हसत नाही जास्त, थोडीशी हसते. वरदू हाय करा.
हाय.
हाय, आमच्या वरदनी हाय केलेलं आहे. अरे बाप रे बाप. तर
हसत नाही बायकोला येतो हसायला.
अच्छा, तिथे पार्किंग आहे आपली सगळी त्या साईडला. तर आता आपण जाऊया पहिला मंदिरात, तिथे दर्शन घेऊया आणि त्याच्यानंतर पुढे ते बघण्यासारखं आहे थोडंसं प्रदक्षिणा टाईप बघूया. तर तिथे पाणी नसेल तर आपण त्या साईडला जाऊया. तर आता आपण पहिला काहीतरी खाऊया ना, थोडासा नाश्ता करूया, कारण वरदचा टायमिंग झालाय 10चा जेवणाचा. त्याने काय खाल्लं नाही सकाळपासून, नाश्ताही नाही केलाय. तर थोडंसं नाश्ता काय करूया हलका, मग निघताना बघूया, जशी भूक लागली असेल तसं आपण खाऊया. बघू काय मिळतंय. तिथे आहेत हॉटेल्स आतमध्ये बरेच आहेत. लास्ट टाइम आम्ही जेवलेलो होतो तिथे दुपारी. वरदू पण चाललोय चला आता एंट्रन्सला आमच्या मंदिराच्या. शरद साहेब या, तू वरदला घेशील ना? इथे बघा ज्यूस वगैरे पिणार आहे. चल वरदी आपण वडापाव खाऊया. तिथे बस लेफ्ट हँड साईडला कोपऱ्यात. समोसा, आमचा वरद समोसाच खातोय. पण समोसा नाही मिळाला तर कसं आहे? तर आम्ही एक मेंदू वडा मागवला, जो वरद खातोय, आणि आम्ही दोघांसाठी वडा मागवलाय. बघू आता वड्याची चव कशी आहे, टेस्ट तर करूया. वडा आतमध्ये टाकून खाण्यापेक्षा असा तोडून खाऊन टाकण्यामध्ये म्हणजे खाण्यामध्ये मजा वेगळीच आहे. आपण त्याचा आनंद जास्त घेऊया. कसं वाटतंय? चला नंतर काय वरदू या, चला. मंदिराचा एंट्रन्स आहे. वरदू ये, चला नंतर खेळा. खाली बघा.
तर मित्रांनो, इथे आम्ही प्रवेश करताच आम्हाला समजलं की मंदिराचं आतमध्ये काम चालू होतं, तर सगळे देव गाभाऱ्यात ठेवले होते बाहेरच. तर आम्ही तिथूनच दर्शन घेतलं. सगळीकडे ही स्थिती होती, या साईडला पण तेच होतं. बाहेर देव ठेवले होते, तिथूनच आम्ही दर्शन घेतलं. ये चल ये चल गुड्ड्या, आपल्या शूज घालून जावं लागेल वरती तिथे. मंदिरातलं आपलं दर्शन झालेलं आहे सध्या आणि तिथून आता आपण चाललोय जरा वरती. वरती आहे चढण्यासारखं, तिथे पायऱ्या असतील, पायऱ्यांनी आपण वरती जाऊया. तिथे मस्त व्ह्यू आहे बघायला. आता सध्या आमचा वरद पडला आहे त्या ह्याच्या नाव बब्बलच्या नादात, तरी त्याला तेच पाहिजे ना. हा का? हा शिड्या आहे तिकडे बऱ्यापैकी चांगल्या स्थितीत. मी इथे तसे दोनदा तीनदा येऊन गेलोय बऱ्याच वेळा. इथे शिड्या आहेत तसेच आहेत. चढायला सुरुवात केली आम्ही, साहेबांची मजा आहे.
पुढे तिकडे यायला लागतंय.
रस्ता बंद आहे तिकडचा.
नाही, ती पाणी आलंय म्हणते.
पाणी आलंय.
तिकडे पुढे आहे आहे.
नाही तर तिकडून असं येता येतं ना आपल्याला.
हा, येतो येतो.
नमस्कार म्हणा. आता म्हातारा आम्ही दमलो, तुम्ही आहे तरुण जरा जावा बाबा.
नाही नाही, ते म्हटलं रस्ता चालू असेल ना तर मग एक.
ॲक्च्युली आहे ना, तिथून राईटनी जाऊन एक प्रदक्षिणा होते, पण आता भरती आली आहे ना, त्याच्यामुळे मग आपल्याला जायला नाही मिळत, कारण अजूनही तिथे दगड आहे, कातळ आहे म्हणा, तर ते तिथून आपल्याला जाता येतं. आता बरंच पाणी आतमध्ये आलं आहे, पण इथून किती छान दिसतंय दोन डोंगरांच्या मधून हा रस्ता. आता आपण खाली जाणार नाही आहेत, कारण परत एवढं चढायला त्रास पडतोय, कारण वरद साहेब काय खाली उतरताला बघत नाही आहे. तर आपण इथूनच फिरूया रिटर्न. तर आपण पुढे तर गेलो नाही आहेत पुढे, कारण पाणी असल्यामुळे रिटर्न आलोय. आणि हा दम लागलाय ना, त्याच्यामुळे लागलाय. हसतोय वरून, हसतो का रे? तू पाण्यात नाही जाणार ना? चल. आज नाही आलं जास्त लोक, म्हणजे ॲक्च्युली आपण ऑड डे आलो. आपण मध्येच स्टॉप घेतलाय 2 मिनिटासाठी, कारण खूप धमाल होतंय, ऊन खूप आहे. ह्या टायमाला ट्रेकिंगला जाणं खूप कठीण आहे. ऋतिकाने कोकम सरबत घेतलेले आहे आणि मी करवंदाचं. घे ना एक पण टेस्ट कर, करवंदाचं मस्त आहे ना का? मित्रांनो, आपली जे झाली आहे तयारी, आता आपण इकडून दापोलीला जातोय. आधी सुरेवाडीला जाणार होतो डायरेक्ट, पण दापोलीला जाऊया, तिथे थोडीशी खरेदारी करूया, काही सामान असेल ते घेऊया आणि मग तिथून जाऊया. जाताना आता आपल्याला फेरी बोटनी जायचं आहे.
त्याचे रुपीज मला माहिती नाही, माझ्या तर 20 रुपीज पर्सन असेल, बाईकचे वेगळे असतील, आता थोडे मागे पुढे झाले असतील रेट्स, तर तिकडे गेल्यावरती समजेल. तर तो एक अनुभव आपण वरदला देऊया दुसरा एक. तर चला आता इथून निघतो आपण हरिहरेश्वरवरून. दुपार झाली आहे, 2 वाजलेत, आपल्याला 2 तास किमान लागतील प्रवासाला, कारण घाट असल्यामुळे ते 2 तासाचे थोडेसे 2.5 तास 3 तासही होतात, कारण स्लो चालवणं, वरती चढ उतार असतो त्याच्यामुळे. तर चला वरदू, बाय करा, आपण भेटूया आता दापोलीला, ठीक आहे.
बाय.
Okay bye.
तर मित्रांनो आपण आता आलो आहोत फेरीबोटमध्ये. ॲक्च्युली आपल्याला यायला लेट झाला, फेरीबोट लागलेली होती, त्यामुळे आपल्याला घाईघाईमध्ये चढावं लागलं आहे. तिकीट काढली आहे.
इथे इथे
तिकिटाचे दर 65 रुपये हे बाईक आणि चालकासकट असतात, आणि त्या व्यतिरिक्त कोण ॲडल्ट असेल आपल्याकडे तर त्याचे 20 रुपये आहेत.
ये.
लहान मुलांचे नाही घेतलेत, तर आमचे टोटल 85 रुपये झालेले आहेत. तर आता ही फेरीबोटला किमान 15 ते 20 मिनटं भारीत भारी लागतील दुसऱ्या किनाऱ्याला जायला. तर मित्रांनो आपण जेव्हा हरिहरेश्वरवरून दापोलीसाठी येतो तेव्हा आपल्याला बागमांडल्याला ही फेरीबोट पकडावी लागते, जी आपल्याला बाणकोटला दुसऱ्या पोर्टला पोचवते. इथून आपल्याला दापोलीला निघायचं आहे. हे ऑलमोस्ट 35 ते 36 किलोमीटर काहीतरी अंतर आहे, म्हणजे 1 ते 1.5 तासाचा हा प्रवास असतो आपला पुढे.
वाव.
तर मित्रांनो आपण पोहोचलो दापोलीला. आत्ता जस्ट आलो, 3 सव्वा 3 झालेत. तर 2 तासाचा प्रवास झाला किमान तरी, 1 ते 3. रस्ता एकदम बेकार होता, म्हणजे खूप गावागावातून आलो आम्ही. आता इथे थोडंसं आपण शॉपिंग करू आणि मग इथून निघूया आपण थोड्या वेळात. अय बघा त्याला खेळण्या पाहिजे, खेळणे घ्यायला जातो इथे एकटा. का टाकतोस? तर आपण पोचलो दापोलीला. येऊन 1 तास झाला आहे. आम्ही आराम करत होतो थोडासा, फ्रेश झालो, चहा वगैरे झाला आमचा. आणि इथे आमची चालू झाली खोदकामाची, गावची कामं. बरोबर
बाय.
बाय, आत्ता लगेच बाय. हाय. तेच तर संध्याकाळी वातावरण एकदम छान आहे, ऊन कमी आहे आणि फ्रेश वाटते जरा. थोड्या वेळाने बघू आता काय काम असतील तर करू, इकडची तिकडची. बाकी तरी आज आणि उद्याचा दिवस आराम आहे. आपण उद्या संध्याकाळी निघणार आहोत. संध्याकाळचा प्लॅनिंग असं आहे की 3-4ला निघूया, म्हणजे जेणेकरून उन्हात ऊन म्हणजे 3-4ला ऊन कमी असेल, त्यानंतर आपण मुंबईत पोहोचेपर्यंत रात्र होईल. त्याच्यामुळे मग कसं दुसऱ्या दिवशी आपण कामाला जाऊ शकतो. या गोष्ट यानुसारही आपण सगळा प्लॅनिंग केला आहे.
आपण इथे दापोलीला आलेलो. काल रात्री लवकर झोपलो, ते 10 साडेदहा झाले तरी पण. जेवण वगैरे थोड्याशा गप्पा मारल्या आईबाबांसोबत. आणि आता दुसऱ्या दिवशी सकाळी 8 वाजता उठलो आपण आणि त्याच्यानंतर आज काय करण्यासारखं नाही आहे. आज दुपारी 3 वाजता आपल्याला निघायचं आहे. इथून आम्ही निघू 3 वाजता, मग माणगाव मार्गे वगैरे, आंबेत माणगाव मार्गे वगैरे मुंबईला येणार आहोत. तर आता सध्या आपण स्पेशली आईला सांगितलेलं की भाकरी बनवा, कारण गावाला आल्यापासून भाकरी खाल्लीच नव्हती. आता बघूया, सुकट आणि भाकरी भारी कॉम्बिनेशन आहे.
या. बाय बेटा.
खा.
माको.
मी खातो बाबा.
तिखट आहे.
आता तुझ्या गाडी बिडी सर्व आले आहेत ना?
तिखट आहे.
STसाठी बस थांबा. अगोदर असायचे प्रत्येक गावामध्ये असे बस स्थानक, पण आता बऱ्याच ठिकाणी विक्रम आल्यामुळे ST buses कमी फिरतात. दुपारचे 12 वाजलेत आणि ऊन डोक्यावरती आलं आहे. तेव्हा विहिरीवरती, विहीर पण असतात, पण आता नळ आल्यामुळे विहिरींकडे पण दुर्लक्ष होत चाललेत लोकांचं. त्यामुळे पाणी खराब असतं, पिण्यासाठी नाही वापरत, मग ते कामासाठी योग्य असतं पाणी. पण झरे असतात, पण त्यातलं पाणी स्वच्छ असतं. तर हा पुढे रस्ता जातो माझ्या मते ताडीलला, माझ्या मते, लक्षात नाही. आणि हे आमच्या सासऱ्यांचं घर आहे, मामा सासरे. हे 2 का 3 वर्षापूर्वी त्यांनी घर बांधलेलं होतं.
हा, तुझी कुठं आहे मग बाबू? तुझी कुठं आहे गाडी?
इथे.
काळजी घे.
काळजी घ्या.
काळजी घे, रडू नकोस अजिबात.
सांगा, रडू नको, आम्ही जातो व्यवस्थित. हा.
नाही नाही, हा चौकात जा.
मी येतो होळीला.
ये.
चला बाबा.
चला बाबा, हा.
नीट.
रडू नका, रडू नका.
हा, रडू नका, बाय बाय.
हा, अजिबात रडू नका.
चला.
तू पण रडू नकोस.
बाय.
येईल परत
बाय बेटा, बाय.
बाय.
चौकात
हो आई, नीट नीट जातो, काळजी करा. हा.
चला येऊ, येतो. आज जरा घाईघाईत आलोय.
हा, बाय बेटा.
<laughs> चला
बाय बेटा.
बाय कर वरदू जोरात. बाय
बाय बाय.
बाय बाबा. हा चला तर मित्रांनो, चला आता आपण निघालो आहोत मुंबईला परत. दुपारचे 3 वाजले, म्हटल्याप्रमाणे 3चा जो प्लॅनिंग केला त्या हिशोबाने चालतोय आता. आता ऊन बऱ्यापैकी कमी होत आलंय, जाईपर्यंत काळोख येईल आपल्याला. आणि आता बघू काय शूट करता आलं तर करूया. मजा आली, एक दिवसाचा प्रवास झाला दापोलीला. राहणं पण काय झालं नाही, नाहीतर दरवर्षी आम्ही सगळेजण येतो घरातले, सासरवाडीतले, आणि मजा असते. पण यावेळी पूर्ण धावत आलोय, धावत जातोय. तर आपला व्हिडिओ कसा आवडला नक्की सांगा. काही सूचना असतील नेहमीप्रमाणे तर नक्की कळवा. चॅनलला लाईक, सबस्क्राईब आणि शेअर करा. तोपर्यंत नमस्कार, आपण भेटूया पुन्हा एकदा पुढच्या नव्या व्हिडिओमध्ये. बाय. म्हणजे वरतून पण बाय केलं आहे, बाय. हां, आता बाय करायला रेडीच असतो.